घोटाळेबहाद्दरांच्या तावडीतून SANGLI जिल्हा बँक वाचवा, शेतकरी संघटनांची जिल्हा प्रशासनाकडे मागणी. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँक सहकारी बँक हे शेतकऱ्यांची आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी जिल्हा बँकेच एकमेव आधार आहे. या बँकेला घोटाळे बहादर कर्मचारी अधिकाऱ्यांपासून वाचवा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. तसेच शासकीय निधीचा अपहार झाल्यानंतर जिल्हा प्रशासनाचे पूर्ण दुर्लक्ष का असा सवाल सुद्धा संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. दुष्काळ, अतिवृष्टी, पुरामुळे नुकसान झालेल्या पिकांच्या भरपाईसाठी शासनाकडून निधी मिळतो, पण शेतकऱ्यांपर्यंत भरपाई जाण्यापूर्वी त्यावर बँकेतील अधिकारी कर्मचारी डल्ला मारत असल्याची धक्कादायक माहिती पुढे आली आहे. जिल्हा बँकेतील हा घोटाळा उघडकीस आलेला आहे म्हणून असं दिसत आहे, पण जिल्हा बँकेबरोबरच अन्य राष्ट्रीयीकृत बँकांमधील शासकीय निधीची शासनाकडून चौकशी केली तर कोट्यवधी रुपयांचे घोटाळे उजेडात येणार आहेत. जिल्हा प्रशासनाने या घोटाळ्यात लक्ष घालण्याची गरज आहे अशी मागणी शेतकरी संघटनांनी केलेली आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.